राहत्या घराला मालमत्ता कराची आकारणी करण्याच्या बदल्यात पन्नास हजाराची लाच स्वीकारताना पालिकेचा वरिष्ठ लिपिक योगेश महालेसह निवृत्त कर्मचारी सूर्यकांत कर्डक या दोघांना प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे डोंबिवली पश्चिमेकडे राहणाऱ्या रा तक्रारदाराने कर्डक यांना घराला मालमत्ता कराची आकारणी करण्यासाठी पैसे दिले होते मात्र तरीही त्याने कर आकारणी केली नव्हती यामुळे संतापलेल्या नागरिकांनी त्याला जाप विचारण्यास सुरुवात केली आपण निवृत्त झालेले असल्याने संबंधित अधिकाऱ्यांना पैसे द्यायला लागतील अशी बतावणी करून त्याने पुन्हा तक्रारदाराकडे मागणी केली होती हे पैसे कर्डकच्या वतीने पालिकेचा वरिष्ठ लिपिक योगेश महाले याने स्वीकारताच लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या दोघांनाही अटक केली आहे दरम्यान लाच घेतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे ब्युरो रिपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा